नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तोंडाचा प्रचंड वास येतोय, अन्न पचत नाही, प्रचंड प्रमाणामध्ये ॲसिडिटी होते, गॅसची समस्या आहे, पोट व्यवस्थितरित्या साफ होत नाही, वजन प्रचंड प्रमाणात वाढत चाललेलं आहे, ते कमी करायचं आहे, किंवा तुमची प्रकृती ठीक नसते, वारंवार सर्दी, खोकला किंवा अलर्जी अशा सारख्या समस्या तुम्हाला निर्माण होतात, किंवा वारंवार किडनी स्टोन तुमच्या शरीरामध्ये जर निर्माण होत असतील तर अर्ध लिंबू आपल्याला सांगितलेल्या पद्धतीने प्यायचं. तुम्ही ऑलरेडी तुम्ही हे लिंबू आहारामध्ये वापरतच असता, आहाराबरोबर, भाजीबरोबर किंवा पाण्यामध्ये जेवणाबरोबर तुम्ही वापरता, किंवा इतर वेळेला आपण बाहेर फिरायला गेल्यानंतर सुद्धा लिंबू पाणी हे आपण घेतच असतो. लिंबू हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहेच. लिंबू हे आयुर्वेदामधलं अत्यंत महत्त्वाचं फळ आहे. व्हिटॅमिन सीनं हे भरपूर असतं, हे सर्व आपल्याला माहितीच आहे. फक्त सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही जेवणाच्या आधी दहा मिनिटं अर्ध लिंबू जर अर्धा ग्लास पाण्यामध्ये पिळून जर तुम्ही घेतलं तर याचे शरीराला इतके प्रचंड प्रमाणामध्ये फायदे होतात आणि हे आम्ही प्रयोगासनीही सिद्ध करून दाखवलेलं आहे. इतकं हे जबरदस्त फायदेशीर आहे. याने ॲसिडिटी, गॅसेस या समस्या तर निघून जातातच, शिवाय किडनी स्टोन ज्या व्यक्तीने हे केलेलं आहे, अशा पद्धतीनं जे घेतलेलं आहे त्यांना किडनी स्टोन पुन्हा शरीरामध्ये झालेला नाही. इतकं हे प्रचंड प्रमाणामध्ये फायदेशीर आहे. वजन सुद्धा नियंत्रणामध्ये राहतं. तर काय करायचं आहे, प्रत्येक वेळी जेवणाच्या आधी, प्रत्येक वेळी शक्य नसेल तर किमान दिवसातून दोन वेळा तरी जेवणाच्या आधी दहा मिनिटं आपल्याला काय करायचं आहे, अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे. लिंबू ताजं असावं, कापून फ्रीजमध्ये ठेवलेलं नसावं. ताजं लिंबू आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि ते अर्ध लिंबू अर्धा ग्लास पाण्यामध्ये पिळून आपल्याला ते प्यायचं आहे. आणि हे पिल्यानंतर आपल्याला साध्या पाण्याने एक घोटभर पाणी प्यायचं आहे किंवा चूळ भरून आपल्याला ते तोंडामधून तोंडामधली आंबट चव त्याची पूर्णपणे काढून टाकायची आहे. या लिंबू पाण्यामध्ये दुसरा कुठलाही घटक वापरायचा नाही, साखर वापरायची नाही, मीठ वापरायचं नाही किंवा काळं नमक काही वापरायचं नाही. फक्त अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि ते आपल्याला जेवणाच्या आधी घ्यायचं आहे. आणि घेतल्यानंतर आपल्याला चांगल्या पाण्याचा एक घोट घ्यायचा आहे किंवा चूळ भरून आपल्या तोंडामधली जी आंबट चव आहे ती आपल्याला काढून टाकायची. ते याच्यासाठी करायचं आहे की तोंडामधल्या ज्या लाळ ग्रंथी आहेत त्यांचं कार्य आपल्याला स्टॉप करण्यासाठी चांगल्या पाण्याने आपल्याला ते चूळ भरून टाकायचं. हे असं जेवणाच्या आधी दहा मिनिटापूर्वी तुम्ही केल्यामुळं आपल्या पोटामध्ये आधीपासूनच आपल्याला जशी भूक लागते तसं आधीपासूनच आपल्या जठरामध्ये acid sulphur dilute H C L आपल्या आतडीमध्ये जठरामध्ये स्रवायला सुरुवात झालेली असते. आणि भूक आपण जेव्हा जेवण करतो, जेवण करायच्या आधी आपल्या जठरामध्ये बऱ्यापैकी हे ॲसिड निर्माण झालेलं असतं.
आणि यामुळं काय होतं, आपल्याला प्रचंड भूक लागते आणि आपण खातो आणि त्यात ॲसिडिटी, गॅसेस होणं, त्याचबरोबर शरीराभोवती चरबी साठणं, वजन वाढणं या समस्या आपल्याला निर्माण होतात. आता तुम्ही म्हणाल लिंबू हे तर ॲसिडिक आहे, बरोबर आहे. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असतं, परंतु हा आयुर्वेदामधला एकमेव असा पदार्थ आहे जो तुम्हाला ॲसिडिक जरी वाटत असला तरी जेव्हा हा शरीरामध्ये जातो, म्हणजे जेव्हा लिंबू पाणी आपण पितो तेव्हा याचे पूर्णपणे गुणधर्म बदलतात. शरीरामध्ये गेल्यानंतर हे जे लिंबू आहे ते अल्कली गुणधर्माचं होतं, म्हणजे बेसिक गुणधर्म याचे होतात. जसे आपल्याकडं म्हण आहे की लोहा लोहे को काटता है, तसं हे जे लिंबू आहे ते आपल्या शरीरामधली जे ॲसिड अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे त्याला पूर्णपणे नष्ट करतं. त्यामुळं अन्नपचन तुमचं चांगल्या रीतीनं होतं. हे जे लिंबू आहे याच्यामध्ये पेप्टिक फायबर नावाचा एक महत्त्वाचा घटक असतो. हा घटक काय करतो तर तुमची जी भूक आहे ती मंदावतो. मंदावतो म्हणजे काय होतं, तुमच्या शरीरातलं ॲसिडही कमी झालेलं असतं आणि हे पेप्टिक फायबर त्यानंतर तिथं कार्य करायला सुरुवात करतं. त्यामुळं तुमच्या शरीराभोवती झाटलेली जी चरबी आहे ती ऑटोमॅटिक कमी व्हायला लागते, तुमची भूकसुद्धा कमी होते आणि खाल्लेलं पचायला लागतं, गॅसेस वगैरे होत नाही, बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. त्यामुळं पोटाच्या भोवती जो अतिरिक्त चरबीचा घेर आपल्या साठतो तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळं तुमचं वजनसुद्धा खूप फास्ट रीतीनं कमी होतं. जेवणाच्या आधी दहा मिनिटांनी आपण अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये अर्ध लिंबू टाकून पिल्यामुळं वारंवार किडनी स्टोन होण्याची जी समस्या असते बऱ्याच लोकांना, खडे पडतात पण परत पुन्हा आणखी खडे ते तयार होतात, स्टोन्स तयार होतात. ही समस्या नव्वद टक्के लोकांमध्ये पूर्णपणे नष्ट झालेली आहे या लिंबू पाण्यामुळे. अशा लोकांना जेवणाच्या आधी लिंबू पाणी दिल्यामुळे या लोकांना परत त्यांच्या शरीरामध्ये किडनी स्टोन किंवा मूतखडे पुन्हा तयार झालेले नाहीत. इतकं हे फायदेशीर आहे. त्याचबरोबर वारंवार सर्दी आणि खोकला होण्याची बऱ्याच जणांना समस्या असते, तर अशा लोकांची ही समस्या पूर्णपणे निघून जाते. या लिंबामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे तुमची ॲलर्जी प्रतिबंधक त्याच्यामध्ये गुणधर्म असतात. त्यामुळं सर्दी आणि खोकला ज्या व्यक्तींना वारंवार होतो, हे जेवणाच्या आधी घेतल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदेशीर ठरतं, ॲसिड कमी होतं. त्याचबरोबर हे ॲलर्जी प्रतिबंधक असल्यामुळं ते ॲलर्जी निर्माण करणारे जे गुण आहेत किंवा एखाद्या पदार्थाची तुम्हाला ॲलर्जी असते, तो पदार्थ खाल्ला की तुम्हाला सर्दी होते, हे जे गुण आहेत त्या पदार्थाचे ते नष्ट करण्याचं काम हे लिंबू पाणी करतं आणि ऑटोमॅटिक अशा लोकांची ॲलर्जी, सर्दी, खोकला निघून जातो. इतकं हे फायदेशीर आहे. म्हणून जेवणाच्या आधी दहा मिनिटांनी लिंबू पाणी तुम्ही अवश्य घ्या. बघा, तुम्हाला अन्न शंभर टक्के पचायला लागेल, गॅसेची समस्या निघून गेलेली असेल, पोट व्यवस्थितरित्या साफ होईल, वजन तुमचं पूर्णपणे नियंत्रणात राहील. इतकं हे फायदेशीर असल्यामुळे जेवणाच्या वेळी किंवा जेवणाच्या नंतर तर आपण लिंबू पाणी पितोच, परंतु लिंबू पाण्याचा जर तुम्हाला खरा फायदा घ्यायचा असेल खरं आयुर्वेदिक त्याचं महत्त्व तुम्हाला घ्यायचं असेल आणि चमत्कारिक रिझल्ट्स जर तुम्हाला पाहिजे असतील तर जेवणाच्या आधी दहा मिनिटांनी लिंबू पाणी तुम्ही प्यायला सुरुवात करा. तुम्हाला याचे रिझल्ट्स जे आहेत ते अत्यंत चमत्कारिकरित्या मिळायला सुरुवात होईल. तर हा उपाय तुम्ही अवश्य करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.